हायवा व दुचाकीच्या धडकेत दोघे ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास लाडगाव रस्त्यावरील रोठीजवळील पुलाजवळ घडली. अय्यूब मुनीर शहा वय पंचेचाळीस वर्षे व अश्मिरा अय्यूब शहा वय बारा वर्षे अशी घटनेतील मृतांची नावे असून अय्यूब यांची पत्नी अंजुब अय्यूब शहा वय पस्तीस वर्षे या घटनेत गंभीर जखमी झाल्या आहे. त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. हे सर्व नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील रहिवासी आहेत. दरम्यान घटनेनंतर हायवा चालक हा घटनास्थळावरून पसार झाला अशी माहिती समोर आली आहे. मयत अय्यूब मुनीर शहा हे आठवडी बाजारात मसाला विक्रीचा व्यवसाय करतात. मुलीला भेटण्यासाठी ते पत्नी अंजुब व बारा वर्षाची मुलगी अश्मिरा यांना घेऊन श्रीरामपूरला गेले होते. तेथून परतत असताना त्यांच्या दुचाकीला दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस ए आर एकोणनव्वद पंचावन्नला लाडगावकडे जाणाऱ्या हायवा ट्रक क्रमांक एम एच सतरा बी झेड नव्याण्णव एक्क्याण्णवने रोठीजवळील पुलाजवळ धडक दिली. त्यामुळे दुचाकीस्वार अय्यूब शहा ट्रकखाली चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. उपस्थितांनी जखमींना Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. अश्मिरा व अंजुब यांच्यावर प्राथमिक उपचारानंतर छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र अश्मिरा हिचा रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणात वैजापूर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.